हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्हीसुद्धा खूप छान आणि मस्त मजेतच आहोत. तर इथं बघा, मी सकाळची सुरुवात झालेली आहे. सगळं घरातलं काम आवरलेलं आहे, बाहेरचं आवरलेलं आहे आणि महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. खरं तर हा व्हिडिओ आधीच यायला होत पाहिजे होता, पण काही कारणामुळे मी एडिट करू शकले नाही, त्यामुळं उशिरा येतो आहे. तर इथं मी देवपूजेसाठी फुलं तोडून घेतली आणि गुलाब बघा किती छान छान गुलाब आलेले आहेत. मला पहिल्यापासूनच गुलाब खूप आवडतात आणि इथे वेगळ्या वेगळ्या कलरचे तीन ते चार कलरचे गुलाब आहेत आम्ही लावलेले. आणि हा पांढरा गुलाब तर आपल्या हाताच्या पंजा एवढा मोठाच्या मोठा आहे आणि खूप भारी वाटतं. हा गुलाबसुद्धा खूप मोठा आहे. त्यानंतर इथं बघा, मी जास्वंदाचीच फक्त फुलं तोडून घेतलीत आणि थोडी आनंदीची फुलं होती ती घेतलेली आहेत पांढरी. गुलाब काय मी तोडले नाहीत, कारण गुलाब झाडावर इतके सुंदर दिसत होते, म्हटलं नको तोडायला त्यांना. आणि मी झाडाची फुलं तोडताना सगळीच फुलं तोडून घेत नाही, एक दोन तीन फुलं त्या झाडावरती ठेवते, जेणेकरून झाड छान दिसेल. सगळी फुलं काढली की मग झाड म्हणजे बघायला आपल्याला चांगलं नाही वाटत, कारण फुलाच्या झाडाला फुलं असणं गरजेचं आहे. म्हणून मी त्यातली जर पाच सहा फुलं असतील तर मी दोन तीन फुलं काढते आणि दोन तीन फुलं झाडावरतीच ठेवून देते. तर आहोंना पण मी तसंच सांगितले, त्यामुळं तेही तसेच करतात. मग दिवसभर त्या उन्हामध्ये त्या फुलांकडे बघायला खूप छान वाटतं आणि संध्याकाळचं जसं कोमजायचं तसं कोमेजून ती निघून जातात. मग झाडावरती संध्याकाळपर्यंत तरी फुलं असतात आणि खरंच खूप भारी वाटतं मग ती फुलं बघायला. फुलं घेऊन आले आणि नंतर मग देवपूजा करून घेते इथं. तर रोजची पूजा म्हणजे देवपूजा ही आहोत करतात, त्यांना देवपूजा करायला खूप आवडतं, त्यामुळे तेच करत असतात. आणि गुरुवारच्या दिवशी शक्यतो मग सगळं देवघर साफ करायचं असतं, देवांना आंघोळ वगैरे घालून स्वच्छ करायचे असतात देव, मग ते मी करते, कारण मग त्याला भरपूर वेळ लागतो आणि मग सगळं ते मी करते. गुरुवारच्या दिवशी माझा उपवास पण असतो आणि मला पोथीही वाचायची असते, त्यामुळं इतर दिवशी मी फक्त गुरुचरित्र सारामृताचे पहिला तीन अध्याय असं वाचायचे, पण आता सध्या माझ्याकडून ते होत नाहीत, त्यामुळे त्यामुळे मी आता हे जे अक्कलकोटला गेल्यानंतर गुरुचरित्र कथासार आणलेलं आहे तर ते वाचते एक अध्याय आणि स्वामींची नित्यसेवा आहे ती करून घेते आणि मग त्यानंतर गुरुचरित्र कथासारमधला अध्याय वाचते. आणि जर काहीच नाही जमलं तर मग स्वामींचं नामस्मरण करते आणि तारक मंत्र म्हणते आणि तोंडामध्ये दिवसभर माझ्या स्वामींचं नाव असतंच, त्यामुळं एवढं मी मनावरती हे करत नाही की जर एखाद्या दिवशी नाही भेटली पूजा करायला, वेळ नाही भेटला किंवा काय प्रॉब्लेम असले तर मग नामस्मरणामध्येच मी सगळं करून घेते. तर इथं देवपूजा वगैरे झाली आणि मग आता जेवणामध्ये मी बनवते पुरणपोळी, कारण उपवास सोडायचा आहे म्हणून.
तर आज अहो सकाळीच बाहेर गेले होते, त्यामुळं घरात एकटीच होते, त्यामुळं घर पहिला स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतरच मग इथं स्वयंपाकाला लागले. तर मी फक्त चहा घेतला होता, कारण आता काही खाऊ शकत नाही, बारानंतर हा महाशिवरात्रीचा उपवास सुटतो, त्यामुळं इथं मी पटापट जेवण बनवून घेते आहे. तर मी आधीच शिजायला घातली होती डाळ, अर्धी शिजल्यानंतर इथं माझी देवपूजा वगैरे झाली आणि मग एका बाजूला मी जिरा राईस टाकला आणि ब म्हणजे करायला ठेवला आणि एका बाजूला मी इथं मसाला भाजून घेते आमटीसाठी. तर मसाल्यामध्ये मी एक चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस आणि अर्धा चमचा जिरं भाजून घेतलेले आहेत. ओ सुकं खोबरं घेतलं, एक वाटी घेतली होती, भाजून घेतलं ते पण, आणि कांदा, लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि ह्याचा पण एक मसाला बनवायचा होता. तर डाळ माझी चांगली शिजली होती, त्यामुळं डाळीतलं पाणी वेगळं करून घेतलं, डाळ अशी ठेवून दिली जेणेकरून पाणी सगळं निथळून जाईल. आणि त्यानंतर लगेचच मग आमटी फोडणी टाकायला घेतली. आमटी फोडणी टाकताना बघा मी इथं काय चूक केली होती ती मी शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेली आहे. तो माझ्या चॅनलवरचा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. म्हणजे कधी कधी असं होतं आणि ज्यावेळी मला व्हिडिओ बनवायचे नसतात ना त्यावेळी खरं सांगू का माझं लवकर काम पण आवरतं, सगळं लवकर आवरतं आणि साडे दहा अकरा वाजेपर्यंत मी रिकामी होते पूर्ण सगळ्या कामातून. पण ज्या दिवशी व्हिडिओज बनवायचे असतात ना त्यावेळी थोडा वेळ लागतो मला आणि काहीतरी विसरतं आणि ते मेन विसरतं काहीतरी, तर तेच काहीतरी विसरलेलं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर इथं आमटी फोडणी दिली आणि तोपर्यंत आमटीचा मसाला शिजेपर्यंत मी कांदा चिरून त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवलं होतं एक बाजूला. तर इथं आता मी पीठ पण मळून घेते. तर पिठामध्ये बघा मी एक चमचाभर म्हणजे एक चिमूट हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून असं घट्ट पीठ मळून घेते आणि त्यानंतर मग ते पीठ पाण्यामध्ये असं ठेवते जेणेकरून थोडं मऊ आणि चिकट पीठ झालं की मग पोळी फुटत नाही, त्यासाठी मग इथं पाण्यामध्ये भिजवून ठेवून त्याला झाकून ठेवले, एक पंधरा वीस मिनटं ठेवणार बाकीचं होईपर्यंत म्हणजे भजी वगैरे बनवून होईपर्यंत. तर इकडं आमटी एक साईडला माझी उसळती आणि इथं मी पुरण पहिला शिजवून घेते. तर पुरणामध्ये बघा गूळ टाकून असं शिजवून घेते मी चांगलं, त्यामुळं पुरण खूप छान चांगलं शिजतं पण आणि चवीला पण खूप छान लागतं. आणि डाळ असं असं करताना डाळ आधीच मऊ झालेली असते, ती एकदम स्मॅश होऊन जाते आणि मग पुरण बारीक करायलासुद्धा आपल्याला त्रास होत नाही. इथं पुरण वगैरे सगळं बारीक करून ठेवलं बघा मी, पीठ एका साईडला भिजतंय, पुरण बारीक झालेलं आहे, भात झालेला आहे, आमटी पण झाली आहे. आता फक्त भजी करायची आणि शेवटला पोळ्या करायच्या. तर भजीमध्ये बघा मी कांदा बारीक चिरून कोथिंबीर, ओवा, मीठ हे टाकून ना थोडंसं भिजत ठेवलं होतं. त्यानंतर एक पंधरा वीस मिनटामध्ये ना कांद्याला मिठामुळे जेवढं पाणी सुटतं ना तेवढ्यामध्येच मी बेसन पीठ टाकून मिक्स करून घेतलं आणि एक्स्ट्राचं मी काहीच बेसन पीठ टाकलं नव्हतं आणि बाकीचे मसाले पण काय टाकायला नव्हते. नुसतं ओवा मीठ टाकल्यानंतरसुद्धा खूप छान चव येते कांदा भजीला आणि कुरकुरीत कांदा भजी होतात. तर कांदा भजी इकडं करून झाल्या तोपर्यंत मी इथं पीठ पण मळायला घेतलं. आता सगळं जेवण झालेलं माझं, आता फक्त पुरणपोळ्या बनवायच्या होत्या.
पाण्यामध्ये जे मी पीठ भिजत ठेवलं होतं ना त्याला मी असं पळपुटाला तेल लावून ना त्याच्यावरती चांगलं मळून घेतलं, त्याचं चिकटपणा छान असं येईपर्यंत. आणि मग इथं मी आता पो पोळ्याची सगळी तयारी करून घेते. सगळं सामान एका बाजूला ठेवून घेते, जेणेकरून मला काहीतरी विसरल्यासारखं वाटूही नाही. आणि विसरलं की मग पुन्हा हात धुवा आणि पुन्हा ते सामान घ्या, मग चिडचिड होते. त्यामुळे मी सगळं एका बाजूने सरळ ठेवून घेतलं. आठवण मी जेवढ्या पोळ्या करायच्या आहेत ना, मला ना सात ते आठच पोळ्या करायच्या होत्या आता नैवेद्याची धरून. तरी तर नैवेद्याला बारक्या पोळ्या करतात, पण मी करत नाही, कारण ना मी मोठ्याच सगळ्या पोळ्या करते, बारक्या बारक्या काय करत नाही मी नैवेद्याच्या पोळ्या. तर इथे मला जेवढ्या पोळ्या करायच्या आहेत ना तेवढे गोळे मी एकदमच भरून घेते. आणि त्याला बघा मी असं गोळा भरून घेतला ना, थोडंसं पीठ लावून त्याला पसरून घेते, जेणेकरून पुरण आहे ना आपलं ते कडेपर्यंत जातं. आणि डायरेक्ट जर मग पो गोळा लाटायला घेतला असा की मग पुरण ना मध्येच राहतं आणि कडेने फक्त काटच राहतात. आणि जर तुम्ही असं केलं ना तुमचं पुरण आहे ना ते पूर्ण काटोकाट जातं. तर इथं बघा पोळ्या मी लाटायला घेतल्या आणि पीठ एवढं छान मुरलं होतं ना त्याच्यामुळे माझ्या पोळ्या अजिबात फाटत नव्हत्या. एक दोन पोळ्या फक्त पहिला थोडंसं हे झाल्या माझ्या, कारण माझ्या चुकीमुळेच फाटल्या, नाहीतर बाकी पुरणपोळ्या खूप छान झाल्या होत्या आणि कटाची आमटीसुद्धा खूप छान झाली होती. त्यानंतर आहो आले, सासूबाई पण आल्या जेवायला. मग इथं लगेच म्हटलं चला आधी नैवेद्याचं ताट भरून घेऊ आणि मग सगळ्यांना जेवायला देऊ. थोडंसं घाई होते, अचानक कोणी आलं की मग मला जराशी घाई होते, कारण बारानंतर उपवास सोडायचा होता आणि सगळेजण साडे अकराला जेवून बसले होते जेवायला, कारण सगळ्यांनाच भूक लागली होती. मग म्हटलं चला देवाला नैवेद्य दाखवून घेऊ मस्त असा आणि सगळ्यांना जेवण देऊ.